वाघाडी सरपंचावरील हल्ला प्रकरणी चौदा जणांना अटक, एस पी श्रीकांत धिवरे यांची माहिती. शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथील सरपंच व भाजपचे तालुका अध्यक्ष नंदकिशोर माळी यांच्यावर वीस सप्टेंबर रोजी हल्ला झाला होता. यातील चौदा आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. यातील मुख्य आरोपी उपसरपंच जगदीश रघुनाथ कोळी यांच्यासह चौदा जणांना पोलिसांनी अटक केली आहे. यातील काही आरोपींना वाघाडी येथून, काहींना शहादा रस्त्यावरील एका शेतातून, तर दोन आरोपींना मध्य प्रदेशातील पानसेमल इथून अटक केली आहे.
वीस रोजी वाघाडी या शिरपूर शहर तालुक्यामधील एका गावामध्ये सरपंच किशोर विठ्ठल माळी यांच्यावर एक निर्घृण असा एक हल्ला झाला होता. त्याच्यामध्ये मुख्य आरोपी होते उपसरपंच जगदीश रघुनाथ कोळी आणि लोटन शामराव कोळी. तर पी आय कांतीलाल पाटील आणि त्यांच्या सर्व टीमने अतिशय चांगलं काम करून आपण वाघाडी, मध्य प्रदेशचं बडवानी आणि शहादा रोड येथून एकूण चौदा लोकांना आपण अटक केलेली आहे. त्याच्यामध्ये उपसरपंच जगदीश कोळी देखील आहेत, लोटन कोळी देखील आहेत आणि त्यांना देखील आज आपण कोर्टामध्ये हजर करण्यात येतो. त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई देखील आता करण्यात येत आहे आणि सध्या शांतता आहे.